दशावतार नाट्य रंगभूमीवर ज्याने प्रगल्भ अभिनयाने आणि समर्पणाने दशावतार सादर करून रसिकांना भारावून टाकले होते, असे उत्कृष्ट स्त्री भूमिका साकारणारे ज्येष्ठ कलाकार प्रशांत रामचंद्र मेस्त्री हे आपल्यातून कालवश झालेत. रंगभूमीची ओळख म्हणजे प्रशांत मेस्त्री हे समीकरण अनेकांच्या मनात पक्कं रुजलेलं होतं. त्यांच्या जाण्याने केवळ उत्कृष्ट कलाकार नाही, तर एक भावनाशील, रंगभूमीवर मनोभावे प्रेम करणारा माणूस हरपला. दशावतारातील बावनकशी अभिनय सम्राट अशी त्यांची ओळख होती. प्रशांत मेस्त्री यांनी दशावतार रंगभूमीवर अनेक स्त्रीपाठ भूमिका साकारल्या. त्याचबरोबर द्रौपदी वस्त्रहरणमधील पस्तीस साड्या नेसण्याचा अभिनय अजरामर झाला होता. पण विजेच्या धक्क्याने ते रंगपर्वाचा पडदा कायमचा खाली पडला. प्रशांत मेस्त्री यांनी रंगभूमीवर अनेक स्त्री पात्रांना इतकं जिवंत केलं की क्षणभर आपण ती व्यक्तिरेखा खरंच अस्तित्वात आहे असं वाटू लागतंय. हास एकदा मोहना, बोल एकदा, अंतरीच्या प्रीती खुणा पटवाना असं म्हणत रावणपुत्र इंद्रजितच्या निर्जीव शिराला हसविणारी सुलोचना दशावताराच्या पडद्यावरून रसिकांचा कायमचा निरोप घेऊन स्वर्गवासी झाली.
Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.